नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती लवर्स कट्टा. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, ज्याद्वारे तुमच्यापर्यंत माझे नवीन लेटेस्ट व्हिडिओ पोहोचू शकतील. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या आवडते युट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे लव्हर्स कट्टा. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तुमचं एक लाईक माझा अजून प्रोत्साहन वाढवतं. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजच्या आपल्या आवडत्या टॉपिकला, कारण आज खूप असा महत्त्वाचा टॉपिक आहे. बऱ्याच जणांना याच्यावर व्हिडिओ हवा होता, सो मी व्हिडिओ बनवतोय. तर मित्रांनो, आजचा टॉपिक असा आहे की फिजिकल रिलेशन वर्सेस love, म्हणजे प्रेम. आता नेमकं शारीरिक संबंधाच्या विरोधात प्रेम, या दोन्ही गोष्टी कशा कशा वेगळ्या आहेत आणि दोन्ही गोष्टी एकच आहेत का नाही ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार. चला तर मित्रांनो, शेवटपर्यंत प्लीज व्हिडिओ बघा. सुरू करूया. मित्रांनो, फिजिकल रिलेशन हे प्रेमापेक्षा खूप वेगळं आहे. फिजिकल रिलेशन एक छोटासा कॉन्टॅक्ट असतो जेणेकरून दोघं जण फक्त आपल्या स्वतःच्या नीड्स भागवण्यासाठी एकत्र आलेला असतो आणि ज्यावेळी नीड्स सॅटिस्फाय होतात, जेव्हा या गोष्टी परिपूर्ण होतात, त्यावेळी मग आपल्याला आपल्या एकमेकाविषयी असणारा इंटरेस्ट, एकमेकाविषयी असणारा नात्यातला म्हणजे जवळीक ती ऑटोमॅटिकली कमी होते मित्रांनो. सो मला तुम्हाला फक्त एवढंच सांगायचंय, हे झालं फिजिकल रिलेशन. दुसरं आहे प्रेम. मित्रांनो, प्रेमामध्ये कधीच कोणती अपेक्षा ठेवली जात नाही, एक्सपेक्टेशन पार्टनरकडनं कधीच कोणत्या ठेवले जात नाही की बाबा मला रिलेशनमध्ये पडल्यानंतर मला या या गोष्टी हव्याच आहेत, मला या गोष्टी नाहीत दिल्या तरी मी खुश आहे कारण माझा पार्टनर माझ्यासोबत आहे, तर या गोष्टीला प्रेम म्हणतात. फिजिकल रिलेशन जर दुसरं सांगायचं झालं मित्रांनो, ह्या नात्यामध्ये बऱ्याच वेळा आपण फक्त आणि फक्त आपल्या स्वतःच्या बेसिक नीड्स फक्त जे असते सेक्स नीड्स भागवण्यासाठी एकत्र येतो, दुसऱ्या कोणत्याही गोष्टी येत नाही. मित्रांनो, तुम्हाला एकच गोष्ट सांगतो की बऱ्याचशा गोष्टी बघताना तुम्ही बऱ्याचशा गोष्टी करताना बऱ्याचशा गोष्टी विचार करून करा, कारण कसं असतं ना, एखादी गोष्ट ज्यावेळी आपण करायला जातो त्यावेळी ती गोष्ट समोरच्याचे आयुष्य बर्बाद नाही न करणाऱ्या गोष्टीवर डिपेंड असते. बऱ्याच वेळा काय होतं माहितीये का, आपण आपला समोरच्याचा साध्या भोळा स्वभावाचा गैरफायदा घेतो आणि बऱ्याच वेळा आपल्या आपल्या गोष्टी आपल्या ज्या नीड्स असतात ते सॅटिस्फाय करून बसलो होतो. पण प्रेमाच्या बाबतीत त्या गोष्टी घडत नाहीत. प्रेमाच्या बाबतीत दोघांच्या कोणत्या नीड्स आहेत, दोघांना कोणत्या गोष्टी गरजेच्या आहेत. आणि प्रेमामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट, प्रेम हे विश्वासावर आणि स्वतःच्या नातेसंबंधावर आणि एकमेकांमध्ये असल्याने जिव्हाळ्यावर टिकून असतं. मी अजून सांगतोय, प्रेम हे विश्वासावर, एकमेकावर असणाऱ्या जिव्हाळ्यावर टिकून असतं. पण फिजिकल रिलेशन फक्त आणि फक्त स्वतःच्या बॉडीच्या अट्रॅक्शनवर डिपेंड असतं, स्वतःच्या बॉडीच्या अट्रॅक्शनवर म्हणतो. एक वेळी ज्या गोष्टी जसं जसं संपत जातात तसं तसं तुमच्यातलं अट्रॅक्शन कमी होत जाईल, तसं तसं तुमच्यात भांडणं होत जातील. त्या आधी सांगतोय, कधी पण एक लक्षात ठेवा, एक स्टेज येते तुमच्या आयुष्यात ज्यावेळी तुम्हाला फिजिकल रिलेशन झालं तुम्हाला असं वाटतं की नाही हाच माझा पार्टनर आहे, मला याच्या बरोबरच लग्न करायचं. पण हे आधी क्लिअरिफाय करायला शिका की नक्की मी या गोष्टीमुळे फिजिकल रिलेशनमुळे लग्नाला हो म्हणतोय का माझं प्रेम आहे म्हणून हो म्हणतोय. कारण ह्या दोन गोष्टी खूप वेगळ्या आहेत मित्रांनो. या दोन गोष्टीला कधीच एकत्र आणू नका. प्रेम आहे याचा अर्थ फिजिकल रिलेशन झालंच पाहिजे असं अजिबात नाही. ह्या दोन्ही गोष्टी कुठेही मेळ खात नाहीत. मी नाहीत म्हणून सांगतोय.
कारण मित्रांनो बऱ्याच वेळा काय होतं माहितीये का, आपण फिजिकल रिलेशनमध्ये एवढं भावत जातो ना, आपल्याला कळत नाही की माझं त्या व्यक्तीवर प्रेम आहे का नाही. मग आपल्याला त्या गोष्टी नेहमी नेहमी हव्या असतात. मग हळूहळू एवढं लांब राहण्यापेक्षा आपण लग्न करून एकत्र राहू. ज्यावेळी लग्न करून एकत्र राहतात त्यावेळी ज्या सारख्या सारख्या एखाद्या गोष्टी घडत असतात त्यावेळी ऑटोमॅटिकली तुम्ही बोर होता, ऑटोमॅटिकली तुमच्यात भांडणं व्हायला चालू होतात. मग तुम्हाला वाटतं की मी उगाच या मुलीवर लग्न केलं, मी उगाच या मुलाबरोबर लग्न केलं. मग या गोष्टी तुम्हाला आधी कळालं नव्हतं. याच्यापाठी मग चुकी कोणाची, मग याच्यापाठी मग चुकी आहे तुमची, कारण तुम्ही फिजिकल अट्रॅक्शनला स्वतःचं प्रेम समजून बसतात. कारण प्रेमामध्ये कधीच भांडणं होत नाही. प्रेमामध्ये भांडणं होतात पण ती भांडणं 2 मिनिटात सुटतात ना ते एका तासात सुटतात. त्याला प्रेमामधली भांडणं म्हणतात. प्रेमामधली भांडणं डिवोर्स मध्ये कधीच जात नाही, कधीच कधीच जात नाही. LOVE marriage करून आम्ही डिवोर्स केला असे सांगणारे बरेच जण आहेत. का हो? LOVE marriage म्हणजे तुम्ही प्रेमासंबंधात राहून जर तलाक घेत असाल तर काही अर्थ नाहीये तुमच्या रिलेशन. घटस्फोट घेत असाल तर काहीच अर्थ नाहीये. का म्हणून? म्हणजे जर तुमचं प्रेम होतं तर मग का घटस्फोट घेतला? आणि फिजिकल रिलेशन मध्ये सांगायचं झालं मित्रांनो, या गोष्टीमध्ये, या फिजिकल रिलेशन मध्ये ज्यावेळी आपण पडतो त्यावेळी आपण फक्त तेवढी एक गोष्ट असते आणि तेवढी एक गोष्ट जोपर्यंत तुमची सॅटिस्फाय होते ना तोपर्यंत तुम्हाला आनंद असतो, तोपर्यंत त्याच्याबद्दल खूप चांगली जिव्हाळी असते. ज्यावेळी ती गोष्ट तुमच्यात घडते त्यावेळी आणि जर त्याच्यानंतर तुम्हाला असं वाटायला लागलं की तुमचा तर इंटरेस्ट कमी झाला एकमेकांबद्दल, मला ती आवडत नाही, त्याला मी आवडत नाहीये किंवा मला तो आवडत नाहीये, तर ऑटोमॅटिकली समजून घ्या की तुमचं रिलेशन फक्त आणि फक्त फिजिकली ह्याच्यावर डिपेंड होतं, प्रेमावर अजिबात नाही. आणि प्रेमामध्ये लक्षात घ्या, कोणती गोष्ट घडू दे अथवा न घडू दे त्याच्याशी तुमच्या लाईफशी काहीही संबंध नसतो. फक्त तो पार्टनर तुमच्यासोबत नेहमी राहावा, तो पार्टनर तुमच्यासोबत खुश राहावा आणि तुम्ही दोघांनी एकत्र आयुष्य काढावं, तुम्हाला कोणता मेंटली सपोर्ट करणारा पार्टनर हवा, तर याला प्रेम असं. मी म्हणत नाही की प्रेमामध्ये फिजिकल रिलेशन गरजेचं नाही आहे, पण ते कुठं योग्य आहे आणि कुठं नाही आहे ह्या गोष्टी आपल्याला कळायला हव्या. कारण त्या गोष्टी ज्यावेळी तुम्हाला कळतील ना त्यावेळी तुम्हाला ऑटोमॅटिकली समजता येईल की नेमकं प्रेम आणि फिजिकल रिलेशन याच्यातला फरक काय आहे. मित्रांनो काही कमेंट असेल प्लीज खाली कमेंट करून कळवा. होप सो व्हिडिओ आवडला असेल, आवडला असेल Like करा, Share करा, Subscribe करा. उद्या पुन्हा भेटू आपल्या आवडत्या विषयावर, याचं नाव आहे लवर्स कट्टा. धन्यवाद मित्रांनो, उद्या पुन्हा भेटू. धन्यवाद.